मित्रांनो, मुलगी शिकली प्रगती झाली, एक सुशिक्षित आई हजार शिक्षकांची भरपाई, आपण आतापर्यंत तशा स्लोगन वाचलं आणि त्याप्रमाणे मुली शिकत गेल्या. आता मुली कुठेच कमी नाहीत आणि असं एवढं झालं की मुलांपेक्षा मुली शिकायला लागल्या, आईवडिलांना जास्त इज्जत द्यायला लागल्या, आईवडिलांची काळजी घ्यायला लागल्या आणि आता वाटायला लागलं की म्हणजे पूर्वी मुली नको असं वाटायचं, पण आता मुली हव्यात असं वाटायला लागलं. काय कायचं आता म्हणतात की मुलांपेक्षा मुलीच बऱ्या. पण आता मुली शिकायला लागल्या, मुलींनी मोठी मोठी पदं मिळवली, परंतु मुलींनी पदं मिळवत असताना, मुली शिकत असताना कुठेतरी त्या मुलींना इज्जत मिळाली पाहिजे, मुलींना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, ही सुद्धा गरजेचं झालं आहे. आता मुली शिकल्या, नोकरी करायला लागल्या, नोकरी करत असताना त्यांची हॅरॅसमेंट व्हायला लागली, त्यांना जीवन नको वाटायला लागलं आणि मुली शिक्षण घेतल्यानंतर, नोकरी लागल्यानंतर नोकरीमध्ये होणारी हॅरॅसमेंट याच्यामुळे त्यांना आत्महत्या करावी लागली. अशी एक घटना आपण आता महाराष्ट्रभर गाजते, जी फलटणमध्ये घटना घडली, महिला डॉक्टरने केली आत्महत्या. आता आपण ते सविस्तर त्या महिला डॉक्टर संदर्भात पाहणार आहोत, त्या घटनेसंदर्भात पाहणार आहोत, शंका कुशंका जी काही राज्यामध्ये चालली आहेत, राजकारणी त्याचा कसा फायदा घेत आहेत, आरोप प्रत्यारोप कसे करत आहेत, ते आपण आता एक पाहणार आहोत. त्याआधी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शिवकुमार गणोरे, पाहते आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, ऐन दिवाळीच्या काळामध्ये भाऊबीजीच्या आदल्या दिवशी जी बहीण भावाला ओवाळायला जायचं असतं किंवा भाऊ बहिणीची आतुरतेने वाट बघत असतो, अशा दिवशी त्या भाऊबीजीच्या अगोदर ज्या महिला डॉक्टरने आत्महत्या केली आणि ती आत्महत्या फलटण, सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालयामधील कार्यरत असणारी Sampada श्रीकृष्ण मुंडे या महिला डॉक्टरने आत्महत्या केली. आता आत्महत्या करण्याच्या अगोदर जे काही घडलं किंवा त्याची काय कहाणी आहे, ती मुलगी कुठली आहे बऱ्याच लोकांना माहिती नाही, किंवा तिनं जे हातावर दोन आरोपीची नावं लिहिली, प्रशांत बनकर आणि PSI Gopal Badne यांची त्यांनी तिच्या हातावर नावं लिहिली, ती वाचली. आता शंका अशी आहे की तिनेच लिहिली होती का, तिचं हत्या आहे का आत्महत्या आहे का, बऱ्याच शंका आहेत आणि पोलिसांच्या पुढं फार मोठी गुंतागुंत आहे. खरं तर ती मुलगी कुठली आहे हे लोकांना शंका आहे, किंवा ते आरोपी दोन्ही पोलीस अधिकारीच आहेत का काय असंही मीडियावर अगोदर सांगितलं गेलं किंवा लोकांचा संभ्रम झाला, पण तसं काही नाही. Dr_sampada श्रीकृष्ण मुंडे या Beed जिल्ह्यातल्या वडवणी तालुक्यातल्या कवडगावच्या रहिवासी. तिथं श्रीकृष्ण श्रीपती मुंडे हे ऊसतोड कामगार, संपदाचे आई वडील दोन्ही ऊसतोड कामगार. ऊसतोड कामगार असताना त्यांना दोन मुलं आणि दोन मुली. त्यांची थोरली मुलगी सुद्धा आरोग्य खात्यातच काम करते.
या मुलीला वाटायचं की आपल्या आईवडिलांच्या हातातलं कोयतं पडलं पाहिजे, मुळे बांधायचं संपलं पाहिजे, ऊसात काम करायचं थांबलं पाहिजे, आपले आईवडील काबाड कष्ट करतात, ही जाण तिनं डोक्यात ठेवून ती शिक्षण घेत होती. तिनं प्राथमिक शिक्षण त्याच कवडगावच्या तिथंच जे वडवणी तालुक्यामध्ये घेतलं. त्याच्यानंतर पुढचं शिक्षणासाठी आईवडील ऊसतोड कामगार असल्यामुळे तिला शिक्षणाची पुढे अडचण आली. तर तिचे चुलते Beed जिल्ह्यामध्ये राहतात, Beed शहरामध्ये ते शिक्षक आहेत. तिचा एक चुलत भाऊ सुद्धा डॉक्टर आहे आणि त्या चुलत्याने तिचं पुढचं शिक्षण केलं. आणि शिक्षण घेत असताना तिच्या मनामध्ये ही जाण होती की माझे आई वडील ऊसतोड कामगार आहेत, काबाड कष्ट करतायत, त्यांची कुठेतरी हे काम थांबलं पाहिजे, मला काहीतरी मोठं व्हायचंय, बनायचंय आणि त्यांना सुख द्यायचंय, ही प्रामाणिक इच्छा त्या मुलीची होती आणि ती शिकत गेली. 12वी नंतर ती नीटची परीक्षा दिली. नीटची परीक्षा दिल्यानंतर तिला MBBSला ॲडमिशन मिळालं आणि ॲडमिशन मिळाल्यानंतर ती डॉक्टर झाली. डॉक्टर झाल्यानंतर महाराष्ट्रभर बातम्या आल्या, मीडियाला, चॅनलला, पेपरला, दैनिकाला बातम्या आल्या की एक ऊसतोड कामगाराची पोरगी डॉक्टर झाली. आई वडिलांचा आनंद गगनात मावत नव्हता. पाहुण्या रावळ्यांना अभिमान वाटायला लागला, गावाला अभिमान वाटायला लागला, जिल्ह्याला अभिमान वाटायला लागला आणि अभिमानास्पद या मुलीनं काम केलं होतं. कारण अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून ऊसतोड कामगाराच्या मुलीनं एखादं एवढं शिक्षण घेऊन डॉक्टर व्हावं ही गोष्ट काही किरकोळ नाही, त्यामुळे कौतुक होणं साहजिक आहे. परंतु ते कौतुक आई वडिलांच्या नशिबाला कायमचं टिकलं नाही आणि ती मुलगी डॉक्टर झाल्यानंतर तिनं शासनाकडे अर्ज केला, तिला नोकरी मिळाली आणि नोकरी मिळाल्यानंतर सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातल्या ग्रामीण उपरुग्णालयामध्ये तिला नोकरी मिळाली आणि ती तिथं काम करत, आरोग्य खात्यामध्ये अधिकारी म्हणून काम करत असताना ती असं सांगत होती की पहिला अगोदर तिची बहीण सुद्धा आरोग्य खात्यात आहे. तिनं सांगितलं कुणाचं कुणाच्या दबावाला बळी पडायचं नाही, आपलं काम आपण करायचं, लोकांना न्याय द्यायचा, लोकांना आरोग्य खात्यात आपण काम करतोय त्यामुळे लोकांचं आरोग्य नीट करायचं आपलं काम आहे. आणि त्या पद्धतीनं ही sampada munde काम करत असताना तिथं आता ड्युटीला गेलं तर राहायचं कुठं, तर तिनं एक बनकर म्हणून, म्हणजे ज्या आरोपीचं नाव आहे प्रशांत बनकर. आता इथे एक मोठा संभ्रम आहे लोकांचा की प्रशांत बनकर आणि PSI Gopal Badne हे दोघं पोलीस खात्यात काम करतात की काय, पण तसं काही नाही. गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांचा कुठेही संबंध नाही. प्रशांत बनकर हा त्या फलटण गावचा रहिवासी आहे आणि फलटणमध्ये ही डॉक्टर महिला ज्या रूममध्ये भाड्याने राहत होती फ्लॅटमध्ये, त्या फ्लॅटचे मालक प्रशांत बनकर. फ्लॅटचे मालक म्हणण्यापेक्षा मालकाचा मुलगा, कारण प्रशांत बनकर हा 28 वर्षाचा आहे, तो बीटेक IT engineer आहे, तो पुण्यामध्ये एका कंपनीत काम करतो आणि तो इथं नसतोच. परत अशी माहिती मिळते की तो तिथं राहायला नसतो. आणि त्यांच्या खोलीमध्ये आई वडिलांपाशी, प्रशांत बनकरच्या आई वडिलांच्या जवळ ते तिथं राहत होत्या महिला डॉक्टर. आता त्यांनी तिथे लिहिलंय की प्रशांत बनकर यांनी मानसिक छळ केला आणि PSI Gopal Badne यांनी माझ्यावर 4 वेळा बलात्कार केला, असं त्यांनी त्या हातामधल्या नोट्समध्ये लिहिलं आहे.
प्रशांत बनकर हा त्या घराचा मालक आहे, परंतु त्यांची भेट होत नव्हती. परंतु तरी सुद्धा पोलीस तपासात आता असं आढळलं की 157 वेळा त्यांचे कॉल झालेले आहेत. प्रशांत बनकरच्या बहिणीनं असं स्टेटमेंट दिलं आहे की ती मुलगी आमच्या घरात राहायची, आमची मुलगी असल्यासारखी राहत होती, आई वडील माझी आई त्यांना मुलीसारखी समजायचे, आम्ही सर्वजण बहीण भावंड असल्यासारखं राहायचो, पण आम्ही तिथं कोणी नसायचो, पण ज्यावेळेस आम्ही तिथे यायचो तेव्हा आमच्यात मिळून मिसळून ते राहायची, कुठेही तसं काय वितुष्ट वादंग तसं काही नव्हतं. परंतु त्यांनी एक असा ट्विस्ट दिला आहे की माझे बंधू त्यांना जी डेंग्यू झाला होता आणि डेंग्यू झाल्यानंतर ते घरी उपचार घेत असताना ती घरी त्यांना ट्रीटमेंट देत होती भावाला, म्हणजे प्रशांत बनकर यांना, ज्या मयत डॉक्टर मुंडे ह्या त्यांना ट्रीटमेंट देत होत्या. आणि प्रशांत बनकरच्या बहिणीने हे सांगितलंय, असं स्टेटमेंट दिलंय की NDTVला, की त्यांनी सांगितलंय की माझ्या भाऊ दिसायला स्मार्ट होता, लाख 1.5 लाखाचं पॅकेज होतं, मोठ्या कंपनीत IT engineer काम करत होते आणि ते काम करत होते, कदाचित ती तिच्या प्रेमात पडली असावी, कारण त्यांनी असं सांगितलं की प्रशांत बनकर यांना sampada munde आणि डॉक्टरनी त्यांना प्रपोज केलं होतं आणि प्रपोज केल्यानंतर त्यांनी प्रशांत बनकर यांनी नकार दिला आणि नकार दिल्यानंतर त्या थोड्याशा फ्रस्ट्रेशनमध्ये गेल्या असं तिच्या आरोपी प्रशांत बनकरच्या बहिणीचं असं स्टेटमेंट आहे. आणि खरं तर PSI जे बदने आहेत ते बदनेंनी तिच्यावर बलात्कार केला असं तिनं त्या नोट्समध्ये लिहिले, हातावरच्या सुसाईड नोट्समध्ये लिहिलेलं आहे. यानं बलात्कार केला, शंका अशा निर्माण होत आहेत. आता काय राजकीय लोक त्याचा गैरफायदा घेतात, त्यांचे आरोप प्रत्यारोप त्यांच्या पद्धतीने राजकारण करत असतात, पोलीस त्यांच्याप्रमाणे तपास करत असतात. आता हिचा डॉक्टर महिलेचा मृत्यू तर झालेला आहे, 2 आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत. बदने म्हणतात की मी निर्दोष आहे, मला अडकवलं जात आहे. प्रशांत बनकर सांगतोय की मी दोषी नाही, मी निर्दोष आहे. आता हे ज्या ज्या पद्धतीने जे ते आपापल्या पद्धतीने ठाम असतात, आपापल्या पद्धतीने सुटायचा प्रयत्न करत असतात, वाचायचा प्रयत्न करत असतात किंवा पोलिसांच्या तपासात जे काय होईल ते ते आपलं काम नाही. परंतु त्याच्यामध्ये एक दुसरा रोल असा येतोय की तिनं 4-6 महिन्यापूर्वी वरिष्ठांकडे तक्रार दिली होती की बाबा पोलीस छळ करतायत, अधिकारी छळ करतायत. आणि काय छळ करतायत तर तिथे एका खासदाराच्या नावाचा त्यांनी कुठे उल्लेख केला नाही, पण खासदार आणि त्यांचे PA दबाव आणतात. आणि दबाव कुठला आणतायत तर आता हे डॉक्टर आहेत, ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर म्हणून काम करतात. त्या ठिकाणी जर काही आरोपी एखादा येतो पोलीस स्टेशनला, त्या आरोपीची स्टेटमेंट त्यांचं मेडिकल करावी लागते, तपासणी करावी लागते, मग त्याच्यावर कारवाई करावी लागते. कारवाई करण्या अगोदर आरोपीचं फिटनेस बघावं लागतं. तर तिथं असा आरोप आहे, तिथं खासदार जे आहेत रणजित सिंह निंबाळकर, त्या ज्यांनी आत्महत्या केली त्या डॉक्टरांनी तर कुठं नाव नाही घेतलं, फक्त ते खासदार म्हणून असा उल्लेख केला. पण धनंजय मुंडे असतील किंवा मेहबूब शेख असतील यांनी डायरेक्ट त्यांचं नाव घेऊन ते सांगतात की ह्याच खासदारांनी, म्हणजे रणजितसिंह निंबाळकर ते माजी खासदार आहेत, त्यांनी त्यांच्यावर कुठे दबाव आणला असावा. आता दबाव आणला ते सांगतायत की याची फास्ट ट्रॅकमध्ये यांची तपासणी कोर्टामध्ये यांचा निकाल लागला पाहिजे किंवा SIT नियमा स्वतः रणजितसिंह निंबाळकर सांगतायत. परंतु त्यांच्यावर आरोप असा आहे, मग मेहबूब शेख आणि धनंजय मुंडे यांनी असा आरोप केलेला आहे की जे धनंजय मुंडे म्हणजे धनंजय मुंडेंनी ह्यात फारसं बोलायला त्यांना अधिकार नाही, कारण त्यांनी ज्या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घोले यांनी तिथं जेवढे खून केलेत आणि ते ह्यांचे कार्यकर्ते धनंजय मुंडेंचे आणि त्यांचं ते ऑफिसच चालवलं होते वाल्मिक कराड, तर त्यांनी अनेक तिथं खून केले, तर अनेक आया बहिणीचं कुंकू पुसणाऱ्या आरोपींना धनंजय मुंडेची साथ आहे असं तिथं आरोप आहे. त्यामुळे धनंजय मुंडे कोणाच्या आया बहिणीच्या बद्दल लय पुळका येण्याजोगं असं काही बोलू नये, परंतु त्यांनी असा आरोप केला आहे मेहबूब शेख आणि धनंजय मुंडे यांनी. रणजितसिंह निंबाळकर यांचा तिथं एक स्वराज्य म्हणून कारखाना आहे, त्या कारखान्यावर जे काही उचल घेतात Beed भागातले ऊसतोड कामगार मुकादम, आणि उचल घेतल्यानंतर ते उचल लवकर देत नाहीत किंवा काम ऊसतोडायला येत नाहीत आणि मग त्यांना पकडून आणलं जातं. आता यांनी असा आरोप केला आहे की त्या कारखान्यावर जे मुकदम पैसे बुडवतात त्यांना आरोपी म्हणून आणल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्या अगोदर जे काही फिटनेसचं सर्टिफिकेट पाहिजे असतं त्यांना पोलिसांना सरकारी दवाखान्यातून, ते ह्या महिला डॉक्टर यांच्याकडे ती जबाबदारी होती. ते फिटनेस सर्टिफिकेट अनफिटनेस असताना फिटनेस सर्टिफिकेट दे असं पोलीस म्हणतात असा त्यांचा आरोप होता. आता एखाद्या आरोपीचं जर बीपी वाढलेला असेल तर बीपी नॉर्मल असं कसं सांगतील डॉक्टर, असं त्यांचं जे आत्महत्या केलेले जे डॉक्टर मुंडे आहेत त्यांनी ते सांगितलं की बाबा मला अनफिटनेस आणि फिटनेस सर्टिफिकेट दे असा दबाव पोलिसांकडून यायचा, खासदारकडून यायचा, PN कडून यायचा असं ते सांगतायत. पण ही त्यांचा तक्रार आहे गेल्या 4-6 महिन्यापूर्वीची. पण सध्या त्यांच्या हातावर जी सुसाईड नोट आहे त्याच्यावर मात्र दोनच आरोपीचं नाव आहे की PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर, या दोघांना अटकही केली आहे. परंतु आता ह्याच्यात नंतर जे काय SIT स्थापना केली जाईल त्यातून काय चौकशी, पोलिसांची चौकशीतून जे काय येईल, परंतु हे घटना पोलिसांच्या पुढे मात्र फार मोठं आव्हान आहे, मोठी गुंतागुंत आहे. काहींना असं वाटतंय की जर गोपाल बदने हे त्या 4 वेळा ते बलात्कार करतात तर पहिल्याच बलात्कार त्यांनी तक्रार का नाही दिली, किंवा काहींना अशी शंका आहे समाजामध्ये चर्चा, तर त्या गोपाल बदनेच यांचं प्रेम प्रकरण होतं की काय. आणि प्रशांत बनकर यांच्या बहिणीच्या स्टेटमेंटवरून असं वाटतं की प्रशांत बनकर यांच्या प्रेमात ह्या महिला डॉक्टर पडल्या होती की काय, कारण ते सांगतात त्यांनी प्रपोज केलं होतं आणि प्रपोज केल्यानंतर ते मात्र ह्यांचा प्रपोज मानायला तयार नव्हते आणि बदने मात्र ह्यांचा पिछा सोडायला तयार नव्हते. अशा दोन्हीच्या गुंतागुंतीत त्यांनी आत्महत्या केली का काय. आता खरं तर धनंजय मुंडे किंवा महबूब शेख जे काही बीडचे नेते आहेत ते सांगतात की ती महिला डॉक्टर स्वतः PM करायची, म्हणजे एखाद्या मैताचं पोस्टमार्टम करताना थोडंसं धाडसी माणूस असावं लागतं, त्याची चिरफाड करायची, त्याला फाडायचं, तोडायचं, पुन्हा शिवायचं, हे सारं करताना धीट काळजाची माणसं असावी लागतात. मग तशी ती धाडसी असेल तर ती आत्महत्या कशी करू शकते? म्हणजे याच्यावर असं वाटतं की कुणाच्या खासदाराच्या कुठल्या अधिकाऱ्याच्या दबावाला बळी न पडता ही घाबरणारी नव्हती, मग तिला वैयक्तिक तणाव होता की काय, मग मानसिक त्यांना ताण होता की काय, आणि कुठेतरी फ्रस्ट्रेशनमध्ये गेल्यानंतर म्हणजे ही इथं ते इथं पुन्हा नंतर की दुसरी बाजू अशी आहे की प्रशांत बनकर आणि गोपाल बदने आणि या महिला संपदा महिला डॉक्टर या तिघांच्या त्रिकुटामध्ये, प्रेमाच्या त्रिकुटामध्ये आत्महत्या झाली का अशी पण चर्चा आहे. परंतु त्यांचे घरचे नातेवाईक सांगतायत की आमची मुलगी आत्महत्या करण्याजोगी नव्हती, तिची हत्या झाली असावी आणि तिच्या हातावरचं अक्षर तिचंच आहे का ह्याची तपासणी करा. आता ते सारा पोलिसांचा भाग आहे, ते सारा होईल, परंतु एक जिद्दीने शिकणारी, आईवडिलांचं नाव कमवणारी ऊसतोड कामगाराची मुलगी डॉक्टर झाली आणि तिच्यावर अशी वेळ यावी आणि अशा पद्धतीचा मृत्यू व्हावा ह्याची चौकशी मात्र सखोल झाली पाहिजे. आणि खरं तर ही चौकशी खोल झाली पाहिजे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर अशा अनेक महिला बळी जातील आणि तपास लागल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल. परंतु राजकीय लोकांनी एकमेकावर आरोप प्रत्यारोप करून पोलिसांची गुंतागुंत करू नये आणि पोलिसांनी एक चांगल्या प्रकारे तपास करावा, सखोल प्रॉपर तपास करावा आणि तपासात जे आढळेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ह्या महिला डॉक्टरांना न्याय मिळाला पाहिजे, कारण एक चांगली व्यक्ती ह्या समाजातून गेलेली आहे. धन्यवाद. पात्रा, New Maharashtra Express News.